नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवी इतिहासातील दहावा धडा मराठ्यांच्या सत्तेचा विस्तार याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे म्हणजे काय? त्यातील एक आहे चौथाई. उत्तर, कोणत्याही सत्तेला अन्य प्रदेशातून महसुली उत्पन्नाच्या एक चतुर्थांश भाग गोळा करण्याचा जो हक्क असतो त्याला चौथाई असे म्हणतात. दोन, सरदेशमुखी. उत्तर आहे कोणत्याही सत्तेला अन्य प्रदेशात जो महसूल जमा होतो त्या महसुली उत्पन्नाच्या एक दशांश भाग वसूल करण्याच्या अधिकाराला सरदेशमुखी असे म्हणतात. प्रश्न दोन आहे एका शब्दात लिहा. त्यातील एक, बाळाजी मूळचा कोकणातील या गावचा होता. उत्तर आहे श्रीवर्धन. दोन, बुंदेलखंडात याचे राज्य होते. उत्तर आहे छत्रसाल राजाचे. तीन, या ठिकाणी बाजीरावाचा मृत्यू झाला. उत्तर आहे मध्य प्रदेशातील रावेरखेडी. चार आहे पोर्तुगीजांचा पराभव यांनी केला. उत्तर चिमाजी आप्पाने. प्रश्न तीन आहे लिहिते वा. त्यातील एक आहे कान्होजी आंग्रे. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर, कान्होजी आंग्रे हे मराठ्यांच्या आरमाराचा प्रमुख होता. त्यांनी महाराणी ताराबाईंची बाजू घेऊन शाहू शाहू महाराजांच्या मुलखावर हल्ले केले. तीन, त्यामुळे त्याच्या त्याच्यासमोर कठीण परिस्थिती निर्माण झाली. या परिस्थितीमध्ये शाहू महाराजांनी बाळाजीला कान्होजी आंग्रे विरुद्ध पाठवले. चार, बाळाजींनी युद्ध टाळून मुत्सेगिरीने कान्होजी शाहू महाराजांकडे वळवले. दोन आहे पालखेडची लढाई. उत्तर आहे बादशहाने मराठ्यांना दक्षिणेच्या मुघल सुभ्यांतून चौथाई सरदेशमुखी वसूल करण्याचे अधिकार दिले होते. दोन, याला निजाम उल मुल्क याचा विरोध होता. त्याने पुणे परगण्याचा काही भाग जिंकून घेतला. तीन, बाजीरावाने निजामाला शह देण्याचे ठरवले. त्याने निजामाचा औरंगाबाद जवळ पालखेड येथे पराभव केला. तेव्हा निजामाने मराठ्यांच्या चौथाई सरदेशमुखी वसूल करण्याचा हक्क मान्य केला. पाच, हीच पालखेडची लढाई होय. तीन आहे बाळाजी विश्वनाथ. उत्तर एक, शाहू महाराजांनी मुघलांच्या कैदेतून मुक्त झाल्यावर त्यांनी बाळाजी विश्वनाथ भट याला पेशवा केले. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
दोन आहे बाळाजी मूळचा कोकणातील श्रीवर्धन गावचा, तो कर्तृत्ववान व अनुभवी होता. तीन शाहू महाराज महाराज हेच मराठ्यांच्या राज्याचे खरे वारस आहेत हे पटवून देऊन अनेक सरदारांना त्यांनी शाहू महाराजांकडे वळवले. चार इसवी सन सतराशे वीस मध्ये बाळाजी विश्वनाथ यांचा मृत्यू झाला. चौदा आहे पहिला बाजीराव. उत्तर आहे एक शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा बाजीराव पहिला याची इसवी सन सतराशे वीस मध्ये पेशवेपदी नेमणूक केली. दोन पेशवेपदाच्या वीस वर्षाच्या कालावधीत त्यांनी मराठ्यांच्या सत्तेचा विस्तार घडवून आणला. तीन त्यांनी निजामाचा पालखेडच्या लढाईत पराभव करून माळव्याच्या सुभेदाराची सनद मिळवली. चार बुंदेलखंडावर वर्चस्व मिळवले व वसईचा किल्ला जिंकून घेतला. पाच इसवी सन सतराशे चाळीस मध्ये पहिला बाजीराव यांचा मृत्यू झाला. प्रश्न चार आहे कारणे लिहा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्यातील एक आहे मराठेशाहीत स्वतंत्र दोन राज्ये निर्माण झाले. उत्तर एक मुघलांच्या कैदेतून सुटलेल्या शाहू महाराजांनी मागणी केलेला छत्रपती पदावरील हक्क ताराबाईंनी अमान्य केला. त्यामुळे शाहू महाराजांनी खेड येथे त्यांचा पराभव करून सातारा जिंकला व स्वतःस राज्याभिषेक करून घेतला. तीन ताराबाईंनी शाहू महाराजांशी असलेला आपला विरोध पुढे चालूच ठेवून पन्हाळगडावर आपला मुलगा शिवाजी दुसरा यास छत्रपती म्हणून घोषित केले व दुसरी स्वतंत्र गादी निर्माण केली. त्यामुळे मराठेशाहीत स्वतंत्र दोन राज्ये निर्माण झाली. दोन आहे आझमशहाने छत्रपती शाहू महाराजांची कैदेतून सुटका केली. उत्तर औरंगजेबाच्या मृत्यूमुळे दिल्ली दिल्लीच्या गादीसाठी त्यांच्या मुलांमध्ये संघर्ष सुरू झाला. दोन दक्षिणेत असलेला शहाजादा आझमशहा गादी मिळवण्यासाठी उत्तरेकडे निघाला. आझमशहाला असे वाटले की कैदेत असलेल्या शाहू महाराजांना मुक्त केल्यास महाराणी ताराबाई व शाहू महाराज यांच्यात छत्रपतीच्या गादीसाठी कलह होईल. चार यांच्यातील संघर्षामुळे मराठ्यांचे सामर्थ्य कमी होईल म्हणून आझमशहाने छत्रपती शाहू महाराजांची कैदेतून सुटका केली. तीन आहे दिल्ली दरबाराला मराठ्यांच्या सहाय्याची गरज होती. उत्तर औरंगजेबाच्या मृत्यूनंतर दिल्लीची मुघल सत्ता कमकुवत झाली होती. तिला वायव्येकडून होणाऱ्या इराणी व अफगाणी आक्रमणांची भीती होती. तीन आसपासच्या पठाण, राजपूत, जाट, रोहिले या स्थानिक सत्ताधीशांचाही धोका मुघल सत्तेला होता.
चार. दरबारात चालणारी स्पर्धा व संघर्ष यामुळे ही सत्ता आतून पोखरली गेली होती, म्हणून दिल्ली दरबाराला मराठ्यांच्या सहाय्याची गरज होती.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.